की पहलगाममध्ये जी घटना झाली ही अस्वस्थ आणि वेदना देणारी. आजही ते नक्की किती लोक होते, दोन होते, चार होते, सहा होते, 10 होते, आपल्याला माहिती नाही. कसे आले, कुठून आले, काय आले, कसे गेले, अजून काहीच आपल्याला माहिती नाही. आणि जेव्हा जेव्हा मी पुण्यात तर दोन कुटुंबांचा माझा रेग्युलर संबंध येतो, ती जगदाळेंची मुलगी मला नेहमी हा प्रश्न विचारते की ताई, हे सगळं झालं, ऑपरेशन सिंदूर झालं, सगळं झालं, पण तिच्या बाबांचं जे मारेकरी आहे, ज्यांनी तिच्या वडिलांची हत्या केली, त्यांनी या देशात आतंकवाद माजवला, ते लोक कुठे आहेत, कोण आहेत आणि त्यांना फाशी कधी होणार, हा प्रश्न ती मुलगी मला वारंवार विचारते. आणि मी जड अंतःकरणाने म्हणते की त्याचं बेटा माझ्याकडे खरंच आत्ता उत्तर नाही. माझी अपेक्षा आहे की महाराष्ट्र या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी ह्या सेशनमध्ये त्याचं उत्तर त्या कुटुंबांना आणि देशाला माणुसकीच्या नात्याने द्यावं. ह्याच्यात कुठलंही राजकारण आम्ही आणणार नाही, कधी आज इतके दिवस आणलंही नाही, आणणारही नाही. पण आमची एवढीच माफक अपेक्षा आहे की भारत सरकारने पारदर्शकपणे देशाला याची उत्तरं दिली पाहिजे.